MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांचा सातलिंग स्वामी यांनी केला सत्कार. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची आंतरवली सराटी येथे उमरगा जिल्हा धाराशिव येथील रहिवासी असलेले व उमरगा लोहारा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवणारे सामाजिक कार्यकर्ते सातलिंग स्वामी यांनी सदिच्छा भेट घेऊन शाल व तुळजाभवानी देवीची प्रतिमा भेट देऊन यथोचित सत्कार केला. मराठा आरक्षणास पाठिंबा देऊन विविध विषयावर साधक बाधक चर्चा केली. याप्रसंगी सातलिंग स्वामी यांच्यासह तुळजापूर विधानसभा मतदारसंघातून आगामी विधानसभा निवडणूक लढवणारे संभाजी ब्रिगेडचे धाराशिव जिल्हाध्यक्ष शिवश्री शरद पवार, संभाजी ब्रिगेडचे तुळजापूर विधानसभा अध्यक्ष शिवश्री महादेव मगर, संभाजी ब्रिगेडचे उमरगा तालुका अध्यक्ष शिवश्री अण्णासाहेब पवार, वीरशैव सभा धाराशिव जिल्हा उपाध्यक्ष सचिन वाले आदी मान्यवर उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.